बदलत्या समीकरणात गोकुळचे नवीन चेअरमन नावीद मुश्रीफ झाले आणि ते महायुतीचे आहेत याचा आपल्याला आनंद आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये आपण कुठेही नव्हतो असं सांगत भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी गोकुळचा कारभार अधिकाधिक पारदर्शक होण्यासाठी श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि त्यामध्ये मुख्य 4 प्रश्नांची प्रामुख्याने उत्तरं द्यावीत अशी मागणी केली आहे. आगामी वर्षात होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोकुळ हे नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी राहील, हेच आजच्या महाडिक यांच्या मागणीनं अधोरेखित झालं आहे.
गोकुळमध्ये माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या 1920 साली किती ठेवी होत्या आणि सध्या किती ठेवी आहेत? सतेज पाटील यांनी प्रत्येक वेळी वासाचं दूध परत द्या अशी मागणी केली होती. सध्या ते किती परत देतात याचा तपशील जाहीर करावा. तसेच 3600 असणाऱ्या दूध संस्था या 5500पर्यंत पोहोचल्या आहेत. या वाढीव संस्थेने किती दूध संकलन केलं आहे आणि त्यामुळे मूळ संस्थांवर काही अन्याय झालाय का याचीही सविस्तर चौकशी व्हावी आणि ग्राहकांवर कोणताही बोजा न पडता आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांना वेळोवेळी अशी एकूण 11 रुपये वाढ दिली आहे असा त्यांचा दावा खरा आहे का? या प्रमुख मुद्द्यांवर श्वेतपत्रिका प्रसिद्ध व्हावी अशी आग्रही मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली आहे.
नेते खासदार धनंजय महाडिक यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन गोकुळच्या सर्वच कारभारावर श्वेतपत्रिका जारी करावी अशी आग्रहानं मागणी केलेली आहे. आगामी एक वर्षात गोकुळच्या निवडणुका येणार आहेत, या पार्श्वभूमीवर ह्या मागणीला अगदी महत्त्व दिलेलं आहे. त्यांनी चार मुद्दे प्रामुख्याने उपस्थित केले आहेत. त्यामध्ये गोकुळचे महादेवराव महाडिक अध्यक्ष असताना त्यांच्याकडे कारभार असताना ज्या ठेवी होत्या की त्या किती लाख कोटीत होत्या आणि आत्ता सध्या किती कोटीत ठेवी आहेत याच्याविषयी त्यांनी जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. वासाचे दूध आणि ते बाजूला काढा याविषयी सतेज पाटील यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रान उठवलं होतं. सध्या ते वासाचे दूध किती बाहेर काढतात त्याचा तपशील जाहीर करावा. त्याचबरोबरीने 3600 ह्या मूळ संस्था गोकुळच्या दूध संकलनात करत होत्या, त्यांचं मोठं योगदान होतं. मात्र आता 5500 संस्था आहेत आणि त्यांच्याकडून किती लिटर दूध संकलित होतं आणि त्यामुळे ह्या मूळ दूध संस्थेवर काही अन्याय झाला आहे का याची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. कोणताही ग्राहकांना बोजा न पडता 2 रुपयापासून ते आता सध्या 11 रुपयेपर्यंत आपण ऊस उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांना वाढ दिली आहे असं सांगितलेलं आहे. मात्र त्यामुळं ग्राहकावर जो वाढ पडलेली आहे, ग्राहकावर बोजा न पडता त्यांनी देतो असा दावा केला होता, मात्र ग्राहकावर बोजा पडलेला आहे.
सतेज पाटलांनी
काय परत सांगा.
गो सतेज पाटलांनी टीका केली का?
नाही, एकाच व्यक्ती म्हणजे कोणाच्या?
पंच महाडिक.
महाडिक साहेब.
हा.
सतेज पाटलांचं काय झालंय, महाडिक नाव घेतलं की त्यांचं ते मुघलांचा घोडा तयार होतो. म्हणजे त्यांना कसं ते पाण्यात जसं दूध तसं. तुम्ही परवाचं त्यांच्या काही स्टेटमेंट्स ऐकले, टीका ऐकल्या, तुम्ही आता सांगताय. महाडिक म्हणले की मग ते टँकर, मग ते पेट्रोल पंप, मग ते कारखाना, विषय गोकुळचा चाललेला आहे. गोकुळची ज्यावेळी निवडणूक झाली, मला आपल्यामार्फत काही सुचवायचं आहे.
आता इथे एक व्यक्ती ते म्हणजे फारच थोर स्वतःला समजतात, असू दे, काय हरकत नाही. गोकुळची निवडणूक लढवत असताना 2-3 मुद्दे घेऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्याचं त्यांनी उत्तर द्यावं असं माझं आज तुमच्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे.